निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच पीबीएस न्यूज. जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं एकमेव न्यूज चॅनल. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका. आपलं आवडतं channel P B S news channel.
Vijaysinh रणजितसिंहांची शिवरत्नवर तातडीची बैठक. माढा मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर आज तीन वाजता महत्त्वपूर्ण तातडीची बैठक शिवरत्न बंगल्यावर आयोजित केली असल्याची खास सूत्रांनी सांगितले. माढा मतदारसंघामधून निवडणुकीच्या रिंगणात उतरायचे का, पाठिंबा द्यायचा, यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. रणजितसिंह मोहिते पाटील भाजपच्या वाटेवर अशा चंग चर्चा रंगल्या असून नक्की काय होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे शिवरत्नवर कोणता निर्णय घेतला जाणार, मोहिते पाटील पक्ष सोडणार का, ते राष्ट्रवादी पक्षाशी काडीमोड घेणार का, असे प्रश्न जनसामान्यापुढे उभे राहिले आहेत. तेव्हा आज तीन वाजता चित्र स्पष्ट होणार असून मोहिते पाटील परिवाराची ठाम भूमिका आज स्पष्ट होणार आहे. पीबीएस न्यूज करता विजयकुमार चव्हाण.